सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
केंद्र सरकारनं सात डिसेंबरला केलेल्या कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याच्या दरात प्रचंड घसरण होऊन गेल्या पावणे दोन महिन्यांमध्ये कांदा उत्पादकांचं दहा हजार कोटींचं नुकसान झाल्याची भूमिका Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. कांद्याच्या बाजारभावात सातत्यानं घसरण सुरू असल्यामुळे लासलगाव बाजार समितीच्या आवारात सोमवारी सकाळी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून एक तास कांद्याचे लिलाव हे बंद पाडले.
Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये आपण केंद्र सरकारने कांद्याची जी निर्यात बंदी करून ठेवली आहे सात डिसेंबरला, त्याला आता पावणे दोन महिने दोन महिने होत आलेले आहे. त्या निर्यात बंदीमुळे कांद्याच्या कांद्याचे Maharashtra मध्ये आणि देशामध्ये प्रचंड दरात घसरण झाली आहे आणि कांदा उत्पादकांचा उत्पादन खर्च प्रति क्विंटलला अडीच हजार रुपयापर्यंत तीन हजारपर्यंत येत असताना प्रत्यक्षात बाजार समितीमध्ये लिलाव करून शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा सातशे आठशे नऊशे रुपयापर्यंत इतका कवडीमोल दर मिळतोय. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. म्हणून हे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव रोखून आपण आंदोलन संघटनेच्या माध्यमातून इथं उभारलं आहे. यामध्ये संपूर्ण राज्यातील बाजार समित्यांमध्ये आता अशाच पद्धतीने कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारचा जाहीर निषेध, या निर्यात बंदीचा जाहीर निषेध केला जाणार आहे आणि तत्काळ ही कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारने हटवावी हीच Maharashtra तल्या आणि देशातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ हटवावी, तसेच सात डिसेंबरपासून कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना कांदा दर घसरणीमुळे जे नुकसान झाले त्याची भरपाई म्हणून कांद्याच्या दरातील फरक म्हणून केंद्र सरकारनं प्रति क्विंटल दोन हजार रुपयांची शेतकऱ्यांना थेट मदत करावी अशी मागणी देखील यावेळेस दिघोळे यांनी केली आहे. तसेच पुढील काळात लिलाव बंद पाडण्याबरोबर रास्ता रोको देखील केला जाईल असे देखील यावेळी सूचित करण्यात आलं आहे. जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, लासलगाव.